नमस्कार मित्रांनो, खूप तरुण मित्रांच्या मनात एक प्रश्न नेहमी येतो की बाबा, नोकरीसाठी, चांगल्या संधीसाठी शहरातच गेलं पाहिजे का? गावात राहून खरंच काही मोठं करता येतं? तर आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आपण ग्रामीण भागातल्या उद्योजकतेच्या ज्या काही नव्या शक्यता आहेत ना, त्या जरा खोलात जाऊन बघणार आहोत.
आणि हा प्रश्न हा खरंच खूप महत्वाचा आहे. का? कारण बघा, अनेकांना काय वाटतं की प्रगती करायची म्हणजे गावाबाहेर पडलंच पाहिजे, शहरातच गेलं पाहिजे. पण थांबा जरा, खरं सांगतो, वास्तव कदाचित आपल्या सगळ्यांच्या विचारांपेक्षा खूप वेगळं आणि पॉझिटिव्ह असू शकतं. ही फक्त एक द्विधा मनस्थिती नाहीये, तर ही एका मोठ्या बदलाची नांदी आहे असं समजा.
चला तर मग हाच विचार घेऊन पुढे जाऊया. बघा, आजचं युग आहे डिजिटल आणि या डिजिटल युगात ना तुमची प्रगती तुम्ही कुठे राहता यावर अवलंबून नाहीये, अजिबात नाही. ती अवलंबून आहे तुमच्या क्रिएटिव्हिटीवर, तुमच्या कल्पकतेवर, नवीन गोष्टी शिकण्याच्या तयारीवर आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेहनतीवर. आज आपण अशाच काही जबरदस्त बिझनेस आयडिया बघणार आहोत, ज्या गावातल्या गावात कमीत कमी भांडवलात सुरू करून कुणीही आपल्याच मातीतला बिझनेस किंग बनू शकतो. बरं, तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी ओळख करून घेऊया ग्रामीण उद्योजकतेची. मग भाग 1 मध्ये बघू कृषी आधारित व्यवसाय, भाग 2 मध्ये गावातील सेवा उद्योग, भाग 3 मध्ये स्थानिक उत्पादनं कशी बनवता येतील ते पाहू आणि भाग 4 मध्ये डिजिटल आणि AIच्या संधी आणि हो, सगळ्यात शेवटी बिझनेस यशस्वी करायचे काही गोल्डन रूल्स. चला तर मग सुरू करूया. भाग 1, कृषी पूरक आणि प्रक्रिया उद्योग. मित्रांनो बघा, शेती म्हणजे फक्त पीक घ्यायचं आणि ते बाजारात विकायचं एवढंच नाहीये. खरी कमाई, खरा नफा आहे व्हॅल्यू ॲडिशनमध्ये. म्हणजे काय, तर कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्याचं मूल्य वाढवण्यात. चला बघूया हे कसं करता येतं.
पहिली कल्पना आहे दूध प्रक्रिया उद्योग. आता दूध हे असं उत्पादन आहे जे जवळपास प्रत्येक गावात सहज मिळतं. पण विचार करा, फक्त दूध गोळा करून डेअरीला विकण्याऐवजी त्यावर जर गावातच प्रक्रिया केली तर आपलं आर्थिक गणित कसं बदलू शकतं?
आता इथं बघा खरी गंमत. हे आकडे बघा जरा. कच्चं दूध किती भाव मिळतो? साधारण 40 रुपये लिटर, बरोबर? पण 5 लिटर दुधाचं, म्हणजे साधारण 200 रुपयांच्या दुधाचं जर आपण 1 किलो पनीर बनवलं तर त्याचा भाव थेट 400 रुपये किलोपर्यंत जातो. म्हणजे तुमचा नफा थेट डबल. आणि हे फक्त पनीरपुरतं नाहीये. तुम्ही दही बनवा, ताक बनवा, खवा बनवा किंवा अस्सल साजूक तूप बनवा, नफाच नफा आहे.
आणि चांगली गोष्ट ही की या व्यवसायाची सुरुवात अगदी छोट्या लेवलवर करता येते. म्हणजे एक किंवा दोन मशीनपासून सुरुवात करा. एकदा का तुमच्या मालाची क्वालिटी लोकांना आवडली की मागणी आपोआप वाढते आणि मग हळूहळू गावातल्याच इतर शेतकऱ्यांकडून दूध घेऊन हाच व्यवसाय खूप मोठा करता येतो.
आता दुधाच्या व्यवसायाला जोडून एक दुसरी जबरदस्त संधी आहे, ती म्हणजे पशुखाद्य बनवण्याची.
गावात जनावरं आहेत म्हणजे त्यांना चांगलं खाद्य लागणारच. पण होतं काय की सरकी पेंड किंवा मका भरडा यांसारख्या गोष्टी शहरातून मागवल्या जातात. अरे, हीच तर संधी आहे.
यासाठी काय लागतं? फक्त एक छोटीशी ग्राइंडर किंवा भरडा मशीन. मका, सरकी, गहू असं स्थानिक धान्य दळायचं, त्यात आवश्यक मिनरल्स मिसळायचे आणि झाला तुमचा स्वतःचा लोकल ब्रँड तयार. फायदा काय? वाहतुकीचा खर्च वाचतो, खाद्य ताजं मिळतं आणि त्यामुळे नफाही चांगला राहतो.
पुढची आयडिया तर खूपच फायदेशीर आहे. गांडूळ खत म्हणजे वर्मी कंपोस्ट बनवणं. बघा, हे एक सत्य आहे की रासायनिक खतं वापरून आपल्या जमिनीचा कस कमी होत चाललाय आणि त्यामुळेच आता हुशार शेतकरी पुन्हा सेंद्रिय शेतीकडे वळतायत आणि गांडूळ खताला प्रचंड मागणी आहे.
आणि या बिझनेसचं मॉडेल तर बघा, कमाल आहे. खर्च 0% आणि नफा 100%. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? अरे, शक्य आहे, कारण याला लागणारा कच्चा माल काय आहे? शेतातला पालापाचोळा आणि जनावरांचं शेण, जे गावात सहज मिळतं, फुकटात मिळतं. म्हणजे अक्षरशः शून्य खर्चात तुम्ही एक मौल्यवान प्रॉडक्ट तयार करताय, जे बाजारात चांगल्या दराने विकलं जातं.
भाग 2, गावातील सेवा उद्योग. बघा, प्रत्येक गावात काही ना काही बेसिक गरजा असतात. जर आपण या गरजा ओळखल्या आणि त्यावर आधारित सेवा द्यायला सुरुवात केली, तर एक यशस्वी आणि टिकणारा व्यवसाय उभा राहू शकतो.
यातली पहिली कल्पना आहे कृषी अवजारं भाड्याने देणं. आता एक गोष्ट सांगा, प्रत्येक शेतकऱ्याला ट्रॅक्टर, रोटावेटर यांसारखी लाखो रुपयांची अवजारं विकत घेणं जमतं का? नाही जमत. आणि इथेच आपल्यासाठी एक मोठी बिझनेस संधी तयार होते.
आपल्याकडे यापैकी एखादं अवजार असेल तर ते आपण तासावर किंवा दिवसावर भाड्याने देऊ शकतो. आणि याच फील्डमध्ये एक नवीन आणि वेगाने वाढणारी संधी आहे, ड्रोनने औषध फवारणी करण्याची. यात गुंतवणूक थोडी जास्त आहे, पण यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पाणी आणि औषध तिन्ही वाचतं. त्यामुळे लोक या आधुनिक सेवेसाठी चांगले पैसे द्यायला तयार असतात.
पुढची आयडिया आहे कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा सोप्या भाषेत आपलं सरकार सेवा केंद्र. आजही आपल्या गावातल्या लोकांना सातबारा काढायचा असो, उत्पन्नाचा दाखला हवा असो किंवा कुठल्याही सरकारी योजनेचा फॉर्म भरायचा असो, तालुक्याच्या ठिकाणी पळावं लागतं. जुन्या पद्धतीत काय होतं? तालुक्याला जा, वेळ घालवा, पैसा खर्च करा. त्याऐवजी गावातच एक लॅपटॉप आणि प्रिंटरच्या मदतीने हे केंद्र सुरू केलं तर लोकांची किती मोठी सोय होईल, विचार करा. आणि प्रत्येक फॉर्मसाठी एक ठराविक फी आकारून आपण चांगली कमाई करू शकतो.
भाग 3, स्थानिक उत्पादन उद्योग. चला, आता अशा काही कल्पना बघूया ज्यात गावात मिळणाऱ्या कच्च्या मालाचा वापर करून आपण काहीतरी नवीन वस्तू बनवू शकतो आणि विकू शकतो.
यातली पहिली कल्पना आहे मसाला उद्योग. आपल्या गावात पिकणारी मिरची, हळद, धने या सगळ्यांपासून आपण घरगुती आणि अस्सल चवीचे मसाले तयार करू शकतो.
लोकल माल वापरल्यामुळे मसाल्यांचा दर्जा तर एक नंबर राहतोच, पण सुगंधही भारी येतो. आणि याचं मार्केटिंग कसं करायचं? फक्त एका टॅगलाईनवर, शुद्ध आणि भेसळमुक्त. आजकाल शहरातल्या लोकांना शुद्धतेची आणि आरोग्याची खूप काळजी असते. फक्त या एका शब्दावर विश्वास निर्माण करून आणि चांगलं पॅकेजिंग करून हा व्यवसाय आपण फक्त गावातच नाही तर शहरातही पोचू शकतो.
पुढची कल्पना आहे कापसाच्या वाती बनवण्याची. ही एक अशी वस्तू आहे जिला वर्षभर मागणी असते, 12ही महिने. प्रत्येक घरात देवपूजा, सण समारंभ, सगळीकडे वाती लागतातच. म्हणजे या प्रॉडक्टसाठी आपल्याला गिराईक शोधावं लागत नाही. आणि हा व्यवसाय सुरू करणं तर खूपच सोपं आहे. याची मशीन फक्त 10 ते 15 हजार रुपयात मिळते. घरच्या घरी, कमी जागेत, विशेषतः घरातल्या बायका हा व्यवसाय सहज सुरू करू शकतात. गुंतवणूक कमी आणि मागणीची खात्री, हेच या व्यवसायाचं मोठं वैशिष्ट्य आहे.
या भागातली शेवटची आयडिया आहे सिमेंटच्या विटा आणि खांब बनवण्याचा व्यवसाय. तुम्ही बघितलंच असेल, आजकाल गावागावात बांधकामाचा जोर वाढलाय. लोक आता स्लॅबची पक्की घरं बांधतायत. शेताला कुंपण घालण्यासाठी सिमेंटचे खांब वापरले जात आहेत. त्यामुळे या वस्तूंना स्थानिक पातळीवर प्रचंड मागणी आहे.
भाग 4, आधुनिक डिजिटल आणि AI संधी. मित्रांनो, आता आपण वळूया थेट भविष्याकडे. आजचं जग डिजिटल आहे आणि उद्याचं जग आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं असणार आहे हे नक्की. आणि या दोन्ही टेक्नॉलॉजीमध्ये गावासाठी खूप मोठ्या संधी लपलेल्या आहेत.
यातली पहिली कल्पना आहे ग्रामीण व्लॉगिंग किंवा यूट्यूब चॅनल सुरू करणं. शहरातल्या लोकांना शेती कशी केली जाते, गावचं साधं सोपं आयुष्य कसं असतं, इथले जुगाड काय असतात, हे सगळं बघायला खूप आवडतं. तुम्ही शेतीवर, गावातल्या जीवनशैलीवर व्हिडिओ बनवून एक यशस्वी यूट्यूब इन्फ्लुएन्सर बनू शकता.
दुसरी डिजिटल कल्पना आहे ई कॉमर्सच्या माध्यमातून थेट विक्री. म्हणजे काय, तर गावात तयार होणारा सेंद्रिय गूळ, शुद्ध मध किंवा घरगुती लोणचं असं कोणताही खास उत्पादन फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲपवरून थेट शहरातल्या ग्राहकांना विकायचं. यामुळे होतं काय की मधले दलाल संपतात आणि नफा थेट तुमच्या खिशात येतो.
आणि आता एक विशेष भाग, ज्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. शेतीमध्ये AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. ऐकून नवीन वाटेल, पण ही टेक्नॉलॉजी भविष्यात शेती करण्याची पद्धतच बदलून टाकणार आहे. याचा वापर आपण स्वतःच्या शेतीसाठी तर करूच शकतो, पण इतरांना यावर आधारित सेवा देऊन एक नवीन व्यवसायही सुरू करू शकतो.
उदाहरणार्थ, तुम्ही काय करू शकता? मोबाईलमधून पिकाच्या पानाचा फोटो काढून रोग ओळखायचा आणि स्मार्ट कृषी सल्लागार बनायचं किंवा जमिनीत ओलावा ओळखणारे सेन्सर बसवून देण्याची एजन्सी घ्यायची. AI ड्रोनने फक्त जिथं कीड आहे तिथंच अचूक फवारणीची सर्व्हिस द्यायची. एवढंच नाही, तर जुन्या डेटाचा अभ्यास करून पुढे कोणत्या पिकाला चांगला भाव मिळेल याचा सल्लाही देता येतो. आणि सगळ्यात भारी गोष्ट माहितीये का? गावात हे क्षेत्र अजून अगदी नवीन आहे. म्हणजे कॉम्पिटिशन शून्य आणि संधी मात्र प्रचंड आहेत.
तर मित्रांनो, ह्या होत्या काही निवडक बिझनेस आयडिया. पण कोणतीही आयडिया यशस्वी करण्यासाठी काही बेसिक नियम पाळावे लागतात. चला, आता व्यवसायात यशस्वी होण्याचे काही सुवर्ण मंत्र बघूया.
तर हे तीन गोल्डन रूल्स लक्षात ठेवा. पहिला, गरज ओळखा.
आपल्या गावात काय नाहीये किंवा कोणती गोष्ट बाहेरून येतेय ते शोधा आणि तोच बिझनेस करा. दुसरा आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, क्वालिटी. गावात ना माउथ पब्लिसिटीवर सगळं चालतं. तुमचं काम चांगलं असेल तर लोकच तुमची जाहिरात करतील. आणि तिसरा नियम, संयम. धीर धरा. कोणताही बिझनेस पहिल्या दिवसापासून पैसे देत नाही, त्याला थोडा वेळ द्यावाच लागतो.
आणि शेवटी यशासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी नीट मार्केट रिसर्च करा. आपल्या उत्पादनाला एक चांगलं, लक्षात राहील असं नाव द्या. आकर्षक पॅकेजिंग करा आणि जाहिरातीसाठी व्हॉट्सॲप आणि फेसबुकसारख्या सोशल मीडियाचा हुशारीने वापर करा, कारण आज तुमचा ग्राहक तिथेच आहे.
हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, संधी शोधण्यापेक्षा संधी निर्माण करणाराच खरा उद्योजक असतो. आपल्याला फक्त नोकरी शोधायची नाहीये, तर आपल्या गावात राहून इतरांसाठी संधी तयार करायची आहे.
तर तुम्हाला यापैकी कोणती बिझनेस आयडिया सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग वाटली किंवा AI सारख्या नवीन टेक्नॉलॉजीबद्दल अजून माहिती हवी आहे का? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, एकत्र शिकूया आणि एकत्र पुढे जाऊया. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.